निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS NEWS. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारं एकमेव न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel P B S news channel.
Ranjit Nimbalkar घासून नाही तर ठासून येणार. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे प्रचारात मोहिते पाटीलांची प्रचंड आघाडी. माढा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार रणजित निंबाळकर यांच्या प्रचारार्थ अकलूज या ठिकाणी भव्य पदयात्रा काढण्यात आली होती. त्याला तमाम जनतेने प्रचंड प्रतिसाद देत मोहिते पाटील परिवारासोबत आम्ही आहोत हे जनतेने दाखवून दिले. माणसातील माणुसकी जपणे, संयमाने येणाऱ्या वादळाला तोंड देणे या गुणवैशिष्ट्यामुळे माणसाचा जनसागर शिव शिवरत्नवरती पाहायला मिळतो. याचे प्रत्यय अकलूज येथे विराट रॅली पाहिल्यावर सर्वसामान्यांच्या लक्षात येते. कधीही कुणावर टीका नाही, कुणाबरोबर वैरत्व नाही, परंतु नातेपुते येथील सभेत राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी खालच्या पातळीवरती टीका केली. त्यामुळे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांशी असलेले लोकांचे प्रेम अचानक संतापात व्यक्त होऊ लागले. पक्ष स्थापनेपासून राष्ट्रवादीला जनाधार जनाधार मिळवून देणाऱ्या विजयदादाबद्दल शरद पवार यांनी टीका टिप्पणी केल्यामुळे माळशिरस व सोलापूर जिल्ह्यामधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ज्या विजयदादांनी शरद पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून अतिशय प्रभावी काम केले, त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी केल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामधून नाराजीचा सूर उमटत होता. एकच वादा विजयदादा अशा घोषणा मोहिते पाटील समर्थकामधून देण्यात आल्या. यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी राष्ट्रवादीवरती प्रखर हल्ला चढवीत झाडाझडती घेतली. रणजितसिंह निंबाळकर प्रचंड मताने विजय होतीलच असा दावा नाही तर वादा केला. त्यावेळी उपस्थित जनसमुदायाने टाळ्या वाजवून दाद दिली. माढा मतदारसंघामधून रणजितसिंह निंबाळकर प्रचंड मताधिकाने विजय होतील असा आशावाद लक्ष्मणराव ढोबळे यांनी व्यक्त होत करताच सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. PBS NEWS करता विजयकुमार चव्हाण.